नमस्कार, मी सुजाता. Sujata Aaipan ह्या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. थंबनेलवरनं ओळखलंच असाल की हा कशाच्या संदर्भात व्हिडिओ आहे. प्रेग्नेंट असलेल्या महिलांनी आंबा खायला हवा का? सध्या आता आंब्याचा सीझन चालू झालेला आहे. एप्रिल मे महिना म्हटल्यावरती भरपूर आंबे येतात आणि जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर घरचे तुम्हाला म्हणत असतात की आंबा खाऊ नका, आंबा खाल्ल्याने हे होतं, खूप उष्ण असतो, असं भरपूर काय बोललं जातं. हेच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की प्रेग्नेंट असणाऱ्या महिलांनी कुठल्या कुठल्या महिन्यात आंबा खायला हवा, कुठल्या महिन्यात खाऊ नये आणि कोणत्या महिलांनी खायला हवा आणि कुठल्या महिलांनी खाऊ नये. तर हेच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. माझी आता 2 वर्षाची मुलगी आहे आणि ह्या प्रेग्नन्सीच्या काळामध्ये मी याच्यावरती भरपूर रिसर्च केलेला. हाच अनुभव आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि पुढे बेबी झाल्यानंतर माझा हा चॅनल तुम्हाला नक्कीच उपयोगात येणार आहे, कारण की मी याच्यावरती baby care, baby activities, baby food recipes अशा वेगवेगळ्या विषयावरती चॅनलवरती व्हिडिओज घेऊन येत असते, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिल्यांदा आपण बघूया की आंबा हा किती महत्वाचा आहे, त्याच्यामध्ये कोणते कोणते पोषक घटक असतात. त्याच्या आंब्यामध्ये व्हिटॅमिन ए असतं, व्हिटॅमिन सी असतं, व्हिटॅमिन डी असतं, पोटॅशियम असतं, कार्बोहायड्रेट्स असतं आणि अँटी ऑक्साइड्स पण असतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला कधी स्ट्रेस येतो असेल तर त्याच्यामध्ये स्ट्रेस कमी होण्यासाठी मदत होते. असे भरपूर असे गुणधर्म याच्यामध्ये असते. प्रेग्नन्सीच्या महिलांनी पण आंबा खाल्ला पाहिजे, परंतु आंब्यामध्ये भरपूर जास्त प्रमाणात हे कॅलरीज असतात आणि ह्या कॅलरीज आपले ब्लड शुगरचं प्रमाण हे जास्त वाढवतात. म्हणजे ह्या कॅलरीजमुळे रक्तातली साखर ही वाढण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जर तुम्ही प्रेग्नेंट आहात परंतु तुमची खूप जास्त तब्येत आहे, तुम्हाला डायबिटीज आहे किंवा प्रेग्नेंट झाल्यानंतर तुम्हाला डायबिटीज डिटेक्ट झालेली आहे, तर त्या महिलांनी आंब्याचं सेवन हे खूप जास्त करायचं नाही, म्हणजे खूप जास्त प्रमाणात करायचं नाही. खायचं आहे पण कमी खायचं आहे. आता याच्यामध्ये मी एक गोष्ट सांगेल की पहिले 3 महिने ज्यावेळेस तुम्ही प्रेग्नेंट असता, पहिले 3 महिन्यापर्यंत शक्यतो आंबा हा खाऊच नका. तो उष्ण पण असतो आणि त्यांनी मिसकॅरेज होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तिसऱ्या महिन्यापर्यंत नाही खायचं, पण तिसऱ्या महिन्यापासून तर 8व्या महिन्यापर्यंत तुम्ही आठवड्याला एक आंबा किंवा मग जर तुम्ही डायबेटिक पेशंट असाल तर खूप जास्त प्रमाणात नाही, कमी प्रमाणात तुम्ही आंबा खाऊ शकता. फक्त जे प्रमाण आहे ते खूप जास्त आंबे, कारण की आंबा हा गोड आहे आणि आपल्याला तो खाऊ वाटतो खूप आणि आपण एक खाल्ल्यावरती थांबत नाही, 1-2 असं भरपूर खातो. आणि प्रेग्नन्सीमध्ये काय होतं, आपल्याला क्रेविंग खूप होतं. एखादं फ्रूट आपल्याला जर त्याच्यामध्ये आवडतं तर ते खूप जास्त वेळेस खाऊ वाटतं. त्याच्यामुळे जास्त प्रमाणात खायचं नाहीये, कमी प्रमाणात खायचं आहे. आणि तो हा म्हणजे 1 ते 3 महिने असतात, म्हणजे पहिल्या 3 महिन्यामध्ये शक्यतो खायचंच नाही. 3 महिन्यापासून तर 8 महिन्यापर्यंत. आता तुम्ही म्हणाल की 9व्या महिन्यामध्ये का नाही खायचा, तर 9व्या महिन्यामध्ये काय होतं, जो 9वा महिना असतो तर 9व्या महिन्यामध्ये आपल्या बाळाची पूर्णपणे वाढ झालेली असते, सगळं काही व्यवस्थित असतं, सगळं तब्येत वगैरे व्यवस्थित असते. आणि जर तुम्ही आंब्याचं सेवन केलं तर त्याच्यामध्ये कॅलरीजमुळं बाळाची तब्येत खूप वाढण्याची शक्यता असते आणि आईची तब्येत पण वाढण्याची शक्यता असते. आणि जर बाळाची तब्येत जरी वाढली तर सी सेक्शन होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे 9व्या महिन्यामध्ये शक्यतो अवॉइडच करायचा आहे. तुम्ही तिसऱ्या महिन्यापासून तर 8व्या महिन्यापर्यंत थोडं थोडं आंब्याचं सेवन, म्हणजे थोडं थोडं तुम्ही आंबा खाऊ शकता.
तो फक्त दुपारच्या टायमिंगला किंवा सकाळच्या टायमिंगलाच खायचा आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कॅलरीज असल्यामुळे रक्तातली ब्लड शुगर ज्यावेळेस वाढतं त्यावेळेस आपण काय करतो, सकाळच्या आणि दुपारच्या टायमिंगला जर आंबा खाल्ला तर दिवसभर आपण एक्झर्शन वगैरे, एक्झरसाइज वगैरे केला, चाललो वगैरे, तर त्या कॅलरीज बर्न होऊन जातात. परंतु जर तुम्ही रात्रीच्या टायमिंगला खाल्ला तर मग जास्त तब्येत वाढण्याची शक्यता असते, कारण की रात्रीच्या टायमिंगला आपण डिरेक्टली झोपून जातो, मग रक्तातली शुगर जास्त वाढण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे खायचा आहे आंबा, फक्त जास्त प्रमाणात खायचा नाही, थोडासा कमी प्रमाणात खायचा आहे. कशी वाटली इन्फॉर्मेशन मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि Sujata Aaipan ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कुणी नवीन आई बाबा होणार असाल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.